अक्कलकोट तालुक्यातील खैराट या गावामध्ये झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे संपूर्ण गावाचा संपर्क तुटला आहे.
अक्कलकोट तालुक्यातील खैराट या गावामध्ये मागील काही तासांपासून झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे संपूर्ण गावचा संपर्क तुटला आहे. रस्ते बंद झाले असून विजेचा पुरवठा खंडित झाला आहे. अनेक कुटुंबांच्या घरात पाणी शिरलं असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. गावातील जनतेला अन्न, पाणी, वीज आणि आरोग्य सुविधांची तातडीनं गरज आहे. पूरस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झालं असून शेतीमालाचं आणि जनावरांचंही मोठं नुकसान झालं आहे. शासनानं तात्काळ पंचनामा करून मदत द्यावी अशी गावकऱ्यांची कळकळीची मागणी आहे.
पाचशे मीटरवर नदी आहे, पूर्ण गावाला पाणी वेढा टाकलेला आहे.
हा, गावात पाणी शिरलंय.
शेतात जाता येत नाही. सगळे शेती पूर्ण स- स- सत्यानाश होऊन गेले, सगळं काहीच राहिलं नाही.
हा,
शासनाने तात्काळ मदत करावी.
तात्काळ सरकारने आम्हाला मदत जाहीर करावं.
आणि गावात पाणी शिरलंय सगळं.
मंदिरला पाणी लागलेलं आहे, विनंती करा,
काय तर सरकारला नियोजन करायला लावा
करा लवकर.
लवकरात लवकर, तात्काळ.
तेव्हा भाऊ थोडं लक्ष द्या आमच्या गावाला थोडा.
दुसऱ्यांदा पुन्हा पाऊस सुरू झाल्यानं परिस्थिती आणखीनच गंभीर झाली आहे. अशा परिस्थितीत शासनानं, आपत्ती व्यवस्थापन विभागानं आणि स्थानिक प्रशासनानं तातडीनं या भागाची पाहणी करून आवश्यक ती मदत पोहोचवावी अशी विनंती गावकऱ्यांनी केली आहे.